महाराष्ट्र tennis cricket चा ठाण्या वाघ विठ्ठल चव्हाण, welcome. ओ, अजून एकदा हा चेंडू पकडला गेलाय, परंतु कॅच मात्र निश्चितच हा लिगल नाही, कारण फ्री आहे. चला बाप दो बार नो बॉल मिला.
मोडनिंब येथील M C C cricket club आयोजित tennis बॉल cricket स्पर्धेत पुण्याच्या आलोक इलेव्हन कोंढवाने प्रथम, निमगाव मगराच्या निमगाव इलेव्हनने द्वितीय आणि मोहोळच्या ए ई sports ने तृतीय, तर मोडनिंबच्या वेताळबाबा cricket क्लबने चतुर्थ क्रमांक मिळवत या स्पर्धेसाठी ठेवण्यात आलेल्या दोन लाखाच्या बक्षिसांची लयलूट केली. यावर्षी प्रथमच पुणे, सोलापूर, मोहोळ या शहरातील cricket संघांनी सहभाग नोंदवला. तर या संघातून नुकत्याच झालेल्या I S P L या आंतरराष्ट्रीय cricket स्पर्धेत खेळलेल्या क्रिकेटर्सनी देखील सहभाग नोंदवला. या स्पर्धेत man of the series Lakhan Gawade, best bowler Shrikant Kashid, best batsman Mayur Talekar यांनी हे किताब पटकावले. यासाठी रेंजर सायकल या खेळाडूंना भेट देण्यात आली. या स्पर्धेकरिता प्रथम एक लाख, द्वितीय साठ हजार, तृतीय चाळीस हजार, चतुर्थ एकवीस हजार व इतर वैयक्तिक बक्षिसे ठेवण्यात आली होती. अठ्ठेचाळीस संघांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. I S P L cricket स्पर्धेत सहभागी झालेल्या खेळाडूंशी संवाद साधलाय. काय म्हणालेत या स्पर्धेविषयी पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि आता मोडनिंबच्या या श्री महाविद्यालयाच्या मैदानावरती गेली नऊ दहा दिवस जवळपास दोन लाखाची बक्षीस असलेली राज्यातली बोटी cricket tennis cricket ची स्पर्धा संपन्न झाली आणि या मैदानावरती खास करून राज्यभरात, देशभरात आणि जगभरात नाव कमावलेले दोन्ही स्टार खेळाडू आपल्यासोबत असणार आहेत. खास करून I I S P एलमध्ये ह्या दोन्ही खेळाडूंची बोली लागली होती अकरा सात असे काहीतरी लाखाच्या दरम्यान. ग्रामीण भागातले खेळाडू आहेत, ओळख करून द्यायची गरज नाही, पण तरीसुद्धा नवीन दर्शकांसाठी आपण त्यांच्याकडून त्यांची ओळख जाणून घेऊयात, करून घेऊयात आणि नंतर आपण सुरुवात करूयात.
अ, माझं नाव कृष्णा सातपुते, madha तालुका, कुर्डवाडी माझं गाव.
माझं नाव बबलू पाटील, पुणे, हडपसर माझं गाव.
सुरुवात कशी झाली आपली cricket ह्याच्यामध्ये खेळायची, म्हणजे ग्रामीण भागामध्ये tennis बॉल, फळी आणि चेंडू, सुरुवात कशी झाली?
सुरुवात माझी कुर्डवाडीतून सुरुवात झाली. अ, सुरुवातीला मी शाळेत असताना अ, फळीचं असायचं पहिल्यांदा आकार देऊन, ते बॅटचा आकार देऊन त्या फळीनं खेळायला सुरुवात केली. नंतर जसं जसं गेम वाढत चांगला होत गेला तर चांगल्या टीममधनं खेळायला सुरुवात झाली. मग चांगलं खेळत असताना अ, मग पुणे, आमची जी पुण्यातली जैन टीम होती कुर्डवाडीतली, सॉरी, मग त्या टीममध्ये खेळत असताना चांगलं नाव झालं. त्यानंतर पुण्याच्या टीमविरुद्ध चांगली बॅटिंग झाली. मग पुण्याच्या टीमने मला घेतलं खेळण्यासाठी. मग त्या टीममध्ये खेळत असताना मग पुण्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे नाव करू श म्हणजे क- करायला सुरुवात झाली आणि प्रत्येक ठिकाणी बरेच सारे रेकॉर्ड रेकॉर्ड्स केले. जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस सेंचुरी देखील आहेत माझ्या, फिफ्टी बी भरपूर सारे आहेत. आणि माझ्या लाईफमध्ये जवळजवळ एक बावीस बाईक भेटलेत मला आणि दोन फोर व्हीलर. तर आणि अ, ह्या cricket च्या करिअरमध्ये माझ्या मी गल्फ कंट्रीज खेळलो, इंग्लंड खेळलो, तर बरंच tennis क्रिकेटमध्ये नाव कमवलेलं आहे आणि प्रेक्षकांनी मला एक नाव देखील दिलेलं आहे गॉड ऑफ tennis क्रिकेटचं. तर अ, परवा I S P एलमध्ये सचिन सरांशी बी भेट झाली, त्यावेळेस त्यांच्या स त्यांच्याबरोबर पण माझं बातचीत झाली. तर त्यांनी देखील अ, बरंच अ, कौतुक केलं माझं, तर खूप बरं वाटलं माझं.
रुरल टू सिटी हा जो प्रवास आहे क्रिकेटमधल्या tennis बॉल क्रिकेटचा, कसं पाहता याच्याकडं? ग्रामीण ते शहरी भाग हे ही जी
तर ग्रामीण अ, सुरुवातीला ग्रामीणमध्ये ग्रामीण भागामध्ये एवढं cricket म्हणजे अ, चालत नव्हतं, एवढे चांगले क्रिकेटर नव्हते तयार होत.
हम्म.
पण हल्ली मी आता बघतोय की प्रत्येक भागामध्ये ग्रामीणमध्ये एक नंबर खेळाडू आहेत.
हम्म.
आता आज देखील बघितलं, पंढरपूरचा झालं, कुर्डुवाडीचा आयास झाला, श्रीकांत खोत, बरेच असे प्लेयर नावाजलेले आहेत. फक्त त्यांना एक एक संधी भेटत नाही वरच्या स्टेजला, म्हणून त्यांचं नाव नाही आहे, नाहीतर ते देखील चांगले खे खेळाडू तयार झालेले आहेत.
मागील मागील काही वर्षापूर्वी ग्रामीण भागातलं cricket म्हणलं की चिडकं रडकं अशी परिस्थिती असायची आणि आता तुम्ही I S P I S P एलमधली जी तुमची फिल्म इंडस्ट्रीच्या कलाकाराबरोबर तुम्ही cricket खेळला, हा दोन्हीकडचा अनुभव कसा वाटतो?
हो, बरंच काय होतं, खूप खूप भारी वाटलं. आणि पहिलं कसं क्रिकेटमध्ये लाईव्ह टेलिकास्ट नसायचं, अंपायर असंच आपल्या गावातले थांबायचे. त्यावेळेस कसं फेकी बॉलिंग खूप चालायची, तर त्याला एवढं म्हणजे त्या tennis क्रिकेटला वाव भेटत नव्हतं, जसं पाहिजे तसं नाव भेटत नसायचं. जसं tennis क्रिकेटमध्ये लाईव्ह टेलिकास्ट व्हायला चालू झाले, आपले सरांचं नाव काय, सरांसारखे अंपायर निर्माण झाले, मग तिथं बॉलर लोकांची बी मनात धडकी भटायला लागली. त्याच्यामुळं आता ते ब फेकी बॉलिंग बंद झालेली आहे आणि चांगलं cricket सुधारलेलं आहे आता. आणि I S P एलचं बोलायचं झालं तर I S P L एक असा प्लॅटफॉर्म आहे ज्याने कुठला एखादा खेळाडू जर चांगला असेल तर त्याचं करिअरसुद्धा होऊ शकतं.
मग tennis बॉल क्रिकेटला पुढे संधी आहे असं तुम्हाला सांगायचं आहे?
खूप सारी संधी आहे, म्हणून तर म्हणतो मी ग्रामीण भागातल्या खेळाडूंना चांगलं cricket खेळा, कारण कुणाचं कधी नाव होईल आणि I S P L खेळेल. कारण I S P L म्हणजे एक थोडक्यात I P L आहे. कारण मी जसं मी बघितलं I P L format, बरेच कॅमेरे झाले, तिथलं सगळं जे टॉस टॉस हे असतं, मॅन ऑफ the match, आता प्रत्येक मॅचला मॅन ऑफ the match एक लाख रुपये होतं, जसं I P एलमध्ये देतात तसं. I P L ज्यांनी ऑर्गनाईज केली ना टुर्नामेंट I S P एलची, त्यांनी ही I P L जे आता ऑर्गनायझर आहेत तीच I S P L organise केली होती त्यांनी. तर जवळजवळ करोडो रुपयांची उलाढाल झाली त्या टुर्नामेंटमध्ये. प्लेअर लोकांना इथे सगळ्या कोच लोकांपासून, कोच, फिजिओ झाला, जे डॉक्टर लोक असतात, ट्रेनर असतात, त्यांना देखील चांगले पैसे भेटलेले आहेत.
ही सगळ्यांना संधी, सायकोलॉजी थेरपिस्ट असतील सगळे.
तर सगळ्यांना संधी भेटते I S P एलमध्ये, म्हणून सगळ्यांनी I S P L डोळ्यासमोर ठेवा आणि चांगलं cricket खेळा.
शुभेच्छा तुम्हाला पुढील कारकिर्दीसाठी. पाटील आपल्यासोबत असणार आहेत. थोडं आण्णा पाटील असलं तरी त्यांनी सांगितलं थोडंच विचारा म्हणून, पण cricket असा विषय आहे की तो संपता संपत नाही. सुरुवात कधी आणि कशी झाली?
माझी सुरुवात पुण्यामधूनच झाली. मी पुण्यामध्येच राहिलो होतो आणि माझी हडपसरची टीम होती. दोन हजार तीन साली मी पहिल्यांदा पुणे सिटीमध्ये खेळायला गेलो होतो आणि तिथं मी खूप चांगला खेळलो. मला मॅन ऑफ the series मिळाली होती.
त्याच्यानंतर मी दोन हजार चार साली उरुळी कांचन या ठिकाणी सनी दौंड ही खूप फेमस टीम होती त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये, तर त्या टीमच्या विरुद्ध मी खूप चांगली बॅटिंग केली होती. तेव्हापासून दोन हजार चारपासून त्या टीमने मला खेळायला बोलवलं आणि तिथून पुढं मग माझं प्रोफेशनल cricket सुरू झालं. म्हणजे मी जवळजवळ आज वीस वर्ष झालं प्रोफेशनल cricket खेळतो आहे आणि अजून माझं cricket चालूच आहे.
आता I S P L सारखी स्पर्धा झाली, त्यात तुम्ही सहभागी झाला. आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा तुम्हाला एक बोली लावल्यासारखंच खेळाडू म्हणून बोलवलं जातं, पण एखाद्या वेळेस विकेट पडते, काय भावना होतात तयार?
I S P एलमध्ये ज्यावेळेस खेळत होतो त्या आता बाहेर खेळतो त्यावेळेस काही दबाव नस नसतो एवढा, कारण अनुभव खूप आलेला आहे एवढा खेळण्याचा. पण I S P L हे पहिलंच वर्ष होतं आणि तुम्ही जसं आत्ता सांगितलं कृष्णाने बी सेलिब्रिटी होते, एवढे मोठे सेलिब्रिटी आणि जे टीम ओनर होते ते खूप मोठ्या लेवलचे होते आणि जे कॅमेरे वगैरे त्यावेळेस थोडासा दबाव वाटला खेळताना. आणि ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस ओपन टीम घेऊन येतो त्यावेळेस काहीच दबाव नसतो ओपन टीम खेळताना, पण आयकॉन म्हणून ज्यावेळेस बोलवतात त्यावेळेस थोडासा दबाव असतो, कारण पूर्ण टीमचा विश्वास असतो आपल्यावरती की आपण चांगलं खेळलोच पाहिजे. आणि ते पण मनामध्ये थोडंसं असतं की आयकॉन म्हणून आलो म्हणजे थोडा गेम चांगला झालाच पाहिजे.
I S P एलमध्ये एवढं मानधन आणि ग्रामीण भागात आयकॉन म्हणून बोलवल्यानंतर मिळणारं मानधन, यातल्या दोन्हीची तुलना कसं आहे ॲज अ क्रिकेटर म्हणून की cricket lover म्हणून पाहणार?
cricket lover म्हणूनच मानधनाचं एवढं काहीच नव्हतं, फक्त ती टुर्नामेंट खेळायची होती. पहिल्या वर्ष पहिलंच वर्ष होतं आणि पूर्ण भारतामधून प्लेयर सिलेक्ट करायचे होते आणि खूप चांगले चांगले प्लेयर आहेत पूर्ण भारतामध्ये. त्याच्यामधून मी तर मी ऑलराऊंडर नाही, मी फक्त बॅट्समनच आहे. त्याच्यामुळं मला पण भीती होती की सिलेक्शन माझं होईल का नाही, फक्त बॅट्समन असल्यामुळं. तर सिलेक्शन झालं आणि ती स्पर्धा फक्त खेळायची होती आपल्याला, त्या पर स्पर्धेमध्ये सिलेक्शन झालं पाहिजे एवढंच टार्गेट होतं आणि झालं आणि खेळलो.
शेवटचा प्रश्न, मोडनिंबच्या स्पर्धेबाबत काय भावना व्यक्त करायच्या झाल्या तर कशा पद्धतीने व्यक्त कराल?
खूप चांगली स्पर्धा झाली. मोडनिंबची पहिल्यांदाच खेळलो होतो, कधीच मोडनिंबमध्ये कधी खेळायला आलो नाही. शेटफळची टुर्नामेंट तीन ते चार वर्षे खेळलो होतो शेटफळची टुर्नामेंट, पण मोडनिंबला कधी खेळायला आलो नाही. आणि नाईटला टुर्नामेंट लाईव्ह बघितली होती, पण खेळायला कधी चान्स मिळाला नाही, कारण आयकॉन होते त्यावेळेस, त्याच्यामुळं खेळायला भेटलं नाही. ह्यावेळेस सुहास आणि आपल्या पवन यांनी भरपूर, मी त्या दिवशी पण सांगितलं की मला जवळजवळ एवढे कुठल्या टुर्नामेंटला फोन आले नसतील तेवढे ह्या टुर्नामेंटसाठी फोन आले. मी त्यांना सांगितलं पण माझी टीम होत नाही, प्लीज मला फोन करू नका सांगितलं, पण तरी पण त्यांनी म्हणले या मॅचचं काय होईल, पण तुम्ही आमच्या भागातल्या लोकांना आम्हाला तुम्हाला असं लाईव्ह बघायचं आहे, आम्ही यूट्यूबला खूप वेळेस बघितलं पण आम्हाला बघायचं आहे. ठीक आहे म्हणलं, मग कृष्णा असेल मी, म्हणजे आम्हाला गुजरातला मॅच होत्या त्या टुर्नामेंट कॅन्सल करून आम्ही इथं म्हटलं मॅच जिंकेल हारेल आम्ही एन्जॉय म्हणून खेळू ही टुर्नामेंट आणि चांगलं खेळू. टुर्नामेंट खूप छान होती अशीच टुर्नामेंट करत राहा. फक्त एवढ्या उन्हाळ्यामध्ये जर नाईट टुर्नामेंट केली तर थोडंसं बरं होईल, प्रेक्षक पण खूप वाढतील आणि प्लेअरला पण थोडंसं बरं पडेल. खूप उन्हाळा, हो हो त्याच्यामुळे नाईट झाली, कारण नाईट तुम्ही केलेलीच आहे ऑलरेडी, ही टुर्नामेंट झाली त्यावेळेस पण खूप प्रेक्षक होते आणि टुर्नामेंट खूप छान झाली आणि पुढील वर्षासाठी पण खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
तर आपल्यासोबत मोडनिंब एम सी सी चषक दोन हजार चोवीसच्या निमित्तानं ग्रामीण खेळाडू तर आलेलेच होते, परंतु शहरी भाग आणि I S P एलसारख्या राष्ट्रीय स्पर्धा, आंतरराष्ट्रीय स्पर्धामधले सहभागी झालेले हे खेळाडू कृष्ण सातपुते असतील, बबलू पाटील असतील आणि यांच्यासह इतर अनेक सात आठ जण आहेत की जे स्टार खेळाडू मोडनिंबच्या मैदानावरती तिने आपल्या खेळाचं प्रदर्शन केलं आहे आणि मोडनिंबकरांना निश्चितपणानं त्यांच्या खेळाचं प्रदर्शन आवडलेलं आहे. त्यांचीसुद्धा मागणी आहे की पुढील काही कालावधीमध्ये नाईट स्पर्धाचं आयोजन करण्यात यावं. आता मोडनिंबकर त्याला कसा प्रतिसाद देणार आहे तो भाग वेगळा, निश्चितपणानं नाईट स्पर्धा होतील अशी आशा आहे. कॅमेरामन महेंद्र ताकतोडेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.